धनगर कर्मचारी संघटना व सकल धनगर समाज धामणगाव रेल्वे यांच्या वतीने दिनांक 31 मे 2025 रोजी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळा श्री भाऊराव गाढवे, सेवानिवृत्त प्राचार्य तथा अध्यक्ष, धनगर कर्मचारी संघटना धामणगाव यांच्या अध्यक्षतेखाली तर सत्कार मूर्ती माननीय श्री आमदार प्रतापदादा अडसड धामणगाव रेल्वे, श्री प्रदीपभाऊ बांबल माजी सभापती पंचायत समिती तिवसा, श्री गोपालराव थोटे पोलीस पाटील भिल्ली जुना धामणगाव, माजी उपसरपंच शामभाऊ गंधे, ग्रामपंचायत सदस्या सौ महात्मेताई, ज्येष्ठ महिला सौ सावलकर काकू यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी नवनिर्वाचित आमदार माननीय श्री प्रतापदादा अडसड यांचा शाल श्रीफळ, पुष्पगुच्छ व अहिल्यामातेची प्रतिमा देऊन भावपूर्ण सत्कार करण्यात आला. सोबतच सेवानिवृत्त कर्मचारी सौ वनमालाताई कचरे, श्री संजयजी जोगी, दादारावजी निखार व संघटनेचे उपाध्यक्ष श्री गोवर्धनजी मुंदाने यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. त्रिशताब्दी जन्मोत्सवाचे अनुषंगाने 300 दिव्यांची मांडलेली आरास कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. तसेच रांगोळी स्पर्धा व निबंध स्पर्धेचे सुद्धा आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाला जुना धामणगाव, मंगरूळ दस्तगीर, दत्तापूर, भिल्ली व धामणगावातील विद्यार्थी, तरुण युवक युवती व ज्येष्ठ समाजबंधू भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ रुपाली होटे यांनी तर संचालन संघटनेचे कार्याध्यक्ष अविनाश थोटे व आभार प्रदर्शन श्री पवन लांबाडे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रवंदना घेऊन करण्यात आली. कार्यक्रमाचे यशस्वीतेकरिता मधुकर निखार, ओंकारराव उंद्रे, मनोज धवने, आगरकर सर, चारथळ सर, पंकज धामसे, प्रकाशराव बुंधाडे, सौ ऋषाली सावलकर यांनी विशेष परिश्रम घेतले.